गौसेवेबरोबर भक्ती, श्रद्धा आणि संस्कृतीचा सुंदर संगम. होय मंडळी, आपण बोलतो आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील वरोडा तालुक्यातील एकार्जुना येथील घनश्याम लीला गोसेवा संस्थानबद्दल. इथेच दोन तरुणी miral bhutada आणि yukti bhutada गणेशोत्सवाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा अद्भुत देखावा उभारतात. Adhunik Kesari प्रस्तुत गणेश मंडळ देखावा स्पर्धेचे पहिले स्पर्धक miral bhutada आणि yukti bhutada यांचे आधुनिक विचारांबरोबर संस्कृतीचे जतन आणि पारंपरिक वेशभूषेतून दिलेला प्रेरणादायी संदेश हा आहे खरा गणेशोत्सवाचा उत्सव. आमचे प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेडाऊ यांच्यासोबत फक्त दैनिक आधुनिक केसरीवर.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर आणि मी तर असं म्हणेन की जगातल्या अनेक राष्ट्रांमध्ये गणेशोत्सव अत्यंत हर्षोल्लासामध्ये सुरू आहे. याच हर्षोल्लासाला जागतिक पातळीवर नेण्याचा प्रयत्न करत ज्या ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेला गणेशोत्सव साजरा होतो त्या गणेशोत्सवाला व्यासपीठ द्यावं, त्या माध्यमातून समाज जागृती व्हावी, जनजागृती व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवत दैनिक आधुनिक केसरीने गणेशोत्सव मंडळाच्या देखाव्यांची स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केली आहे. आणि या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे जे गणेश मंडळ आहेत त्या त्या गणेश मंडळांनी त्यांचा जो देखावा सादर केला आहे त्या देखाव्याच्या माध्यमातून त्यांनी जी जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो संदेश समाजासाठी देण्याचा प्रयत्न केला आहे, तो संदेश दैनिक आधुनिक केसरीच्या माध्यमातून जगाच्या पातळीवर पोहोचावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत दैनिक आधुनिक केसरीने सुरू केलेल्या या स्पर्धेच्या अनुषंगाने चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यामध्ये असलेल्या एकार्जुना या गावामध्ये घनश्याम लीला गोसेवा संस्थान या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी miral bhutada आणि yukti bhutada या दोघी बहिणींनी गणपतीची स्थापना केल्यानंतर समाजाला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव का साजरा केला जातो किंवा महाराष्ट्र गणपती उत्सव का साजरा केला जावा हा संदेशच त्यांनी त्यांच्या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण या संदर्भात मिरल आणि युक्ती या दोघांशी संवाद साधणार आहोत. पाहूया पहिल्यांदा त्यांचा गणपतीचा देखावा.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
Adhunik केसरीच्या या राज्यस्तरीय गणपती देखावा सोहळ्यामध्ये मी युक्ता आणि miral bhutada या दोघी बहिणींचं स्वागत करतो. एक ही थीम काय आहे? आज या ठिकाणी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण थीम घेऊन या गणेशोत्सवाची स्थापना केलेली आहे. नेमकं काय यांच्या डोक्यामध्ये आहे आणि हे सगळं करण्याच्या पाठीमागे त्यांची काय संकल्पना आहे ते आपण जाणून घेणार. युक्ती, ये जो थीम आपने यहाँ पर रखी हुई है, क्या बताओगी?
जय गौ माता. अ, ये थीम हमने महाराष्ट्र को दर्शाते हुए रखने की सोची है. शिवाजी महाराज ने महाराष्ट्र के अ, अंदर रह के महाराष्ट्र के लिए बहुत कुछ अच्छा किया मेरे हिसाब से. जो आज महाराष्ट्र है, महाराष्ट्र के लोगों के अंदर जो भावनाएं है वो शिवाजी महाराज से प्रेरित है. और शिवाजी महाराज ने स्वराज्य बनाने का जो सपना देखा था वो पूरा करने की आज इच्छा है सब में.
साथ ही साथ अष्टविनायक भी रखा है.
अष्टविनायक एक महाराष्ट्र में अ, सबसे ज्यादा पूजनीय है अष्टविनायक. सारे अ, जो विनायक है आठों के आठों, उनका अलग अलग महत्व दिया हुआ है. हर विनायक का अलग महत्व दिया हुआ है और महाराष्ट्र में बहुत पूजनीय है. और हमने महाराष्ट्र दर्शाया है, इसीलिए हमने अष्टविनायक भी रखे हैं साथ में.
गो सेवा के इसमें यह सब आपने चालू किया है, क्या उद्देश्य है?
गौ सेवा में ये सब शुरू करने का उद्देश्य ये है कि हमारी जो टीम है पूरी भैया लोगों की, वो साल भर काम करते हैं, तो यहाँ पे काम करते करते उनके अंदर से आ, मतलब भगवान के लिए भावना या एक प्रेरणा या फिर ऐसा बोलो भक्ति, वो कहीं ना कहीं आ, जिंदा रहे उसके लिए, और हमारे गौ सेवा में उत्सव भी हो किसी चीज का, इसलिए हमने गणपति बाप्पा को लिया है क्योंकि वो सबके दोस्त भी है.
मंडळी, मला सांगताना आवडेल की मिरल ही बी एस बेलगम युनिव्हर्सिटीमधून सिव्हिल इंजिनिअरिंग झालेली आहे आणि युक्ता हिने बीबीएचं शिक्षण घेतलेलं आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या दिशेने ती वळते आहे. तिचं पण व्यावसायिक शिक्षण आहे आणि व्यावसायिक शिक्षण घेत असताना हे आधुनिकतेचं कल्चर असताना सुद्धा दोघींकडे जेव्हा आज पाहतोय आपण तर एक अगदी महाराष्ट्रीयन लुक ज्याला म्हणतो आपण, ट्रेडिशनल लुक म्हणू आपण त्याला, त्याचा परिधान केलाय. काय हे, याचा काय उद्देश?
घर में हमेशा ट्रेडिशन चले हैं. हम दादी के पास रहते हैं और मम्मी पापा ने हमेशा बोला है मॉडर्न थिंकिंग होनी चाहिए पर कल्चर नहीं छूटना चाहिए.
तो उसी हिसाब से हम थिंकिंग में बहुत मॉडर्न है, पर हम कल्चर कभी नहीं छोड़ते हैं. तो महाराष्ट्र में रहते हैं तो भले ही हम मारवाड़ी है, पर महाराष्ट्र में रहते हैं तो हम गर्व से महाराष्ट्रियन के नाम से पहचानना गर्व मानते हैं अपने आप में. इसलिए हमने महाराष्ट्रियन अटायर लिया, क्योंकि हमारी थीम भी महाराष्ट्रियन थी और हम चाहते थे कि महाराष्ट्रियन कल्चर और अच्छे से आगे आए. Thank you.
Maharashtrian culture आहे, मराठी बोलते सुद्धा ती, त्यामुळे पुढच्या प्रश्नाचं उत्तर कदाचित ती मराठीत देईल. काय सांगशील आजच्या यंग जनरेशनच्या अनुषंगाने?
आजचं यंग जनरेशन मला वाटते का त्यांना ना अ, भक्तीसोबत अ, अ, भक्तीसोबत आपलं जे जीवन आहे ते जगणं पाहिजे, मला असं वाटते. अ, कारण की भक्तीही जरुरी आहे आणि अ, जीवनही जरुरी आहे. माझ्या हिशोबाने असं आहे का आपण आई बाबांना सोडून जगू नाही शकत, तसंच आपल्यासाठी देव आहे. कोणतेही देव माना, तुमची मर्जी, पण देव जरुरी आहे मला असं वाटते, कारण की देवानेच आपला कल्चर सुरू होतो. तर तुम्ही अ, भक्ती ठेवा आणि जसं तुम्हाला सर्व जीवायचं आहे, मॉडर्न कल्चर जीवायचं आहे, ते तुम्ही जगा.
मिरल, काय सांगशील आजचे जे गणेश मंडळ आहे त्यांचा गणेशोत्सव आणि आपला हा वेगळा गणेशोत्सव, तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे?
मला एक नुसतं एक गोष्ट सांगायची आहे, गणेश उत्सव साजरा करा, पण अ, अशा पद्धतीने की त्याच्यामध्ये तुम्ही कोणता ना कोणता एक मेसेज सोडा.
हा.
येणारी पिढीला काहीतरी नवीन सांगा, जे जुनं घडलेलं आहे त्याची माहिती द्या. हे आता खूप गरजेचं आहे, कारण की मागची गोष्ट सगळी सुटत आहे आणि आता येणारी पिढी मॉडर्न नावानी अशी कार्य करत आहे ज्याची आपल्याला गरज नाही आहे. तर ते फरक व्हावं पाहिजे असं मला वाटते. Thank you.
मंडळी, या दोन बहिणींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जे सांगायचं होतं त्यांच्यामुळे आज आपण महाराष्ट्रात आहोत बा, हे त्या दोघींचं मत आहे. आणि लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेला जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने म्हणा किंवा मग गणेशोत्सवाच्या अनुषंगाने म्हणा म्हणा तो जो लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेला गणेशोत्सव आहे तो गणेशोत्सव कुठेतरी या देखाव्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये या दोघींनी सहभाग घेतला. आणि मला आनंद आहे की अशा तरुण मुली ज्यांचं शिक्षण इंजिनिअरिंग आहे किंवा बीबीए आहे, पण कल्चर, आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न करतात आणि ते संस्कृती कायम टिकून राहावी हा संदेश त्यांच्या एकूणच वागणुकीतून दिसतो, त्यांच्या विचारात इथे प्रतिबिंबित होतो. आणि म्हणूनच Adhunik Kesariच्या माध्यमातून हा गणेशोत्सव राज्यभरावर पोहोचावा एवढाच नव्हे तर जागतिक पातळीवर त्याची कुठेतरी दखल घेतली जावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज आम्ही या ठिकाणी आलोय. दैनिक Adhunik Kesari करता श्याम हेडाऊ, चंद्रपूरवरून निखिल बुट्टुवार यांच्यासह.
तर मंडळी, वेळ घालवू नका, तयार व्हा तुमचा देखावा जगासमोर सादर करायला. अधिक माहितीसाठी तुमच्या भागातील Adhunik Kesari प्रतिनिधींना संपर्क साधा किंवा खालील क्रमांकावर कॉल करा. आकाश खडसे, यूट्यूब संपादक, Adhunik Kesari. डॉक्टर प्रभू गोरे, मुख्य संपादक, Adhunik Kesari.
तुमचं मंडळ, तुमचा देखावा आणि आता तुमचा यूट्यूबवर झळकणारा अभिमान. गणपती बाप्पा मोरया!